नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री, स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या shrees angel चॅनलवरती. तर आज मी क्लीन शेव केलेला आहे, त्यामुळे थोडासा वेगळा दिसत असेल तर त्या गोष्टीला इग्नोर करा तुम्ही. पण आजचा टॉपिक व्हिडिओचा खूप जास्त महत्त्वाचा आहे. कसं आहे ना की या मुंबईसारख्या शहरात स्वतःचं घर घेणं हे बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं, पण काही जण त्यांचं हे स्वप्न पूर्ण करतात तर ई एम आयपासून वाचण्यासाठी काही लोक आयुष्य जगून जातात. पण त्यातल्या त्यात या मुंबईसारख्या शहरात स्वतःचं घर घेण्यासाठी ऑलमोस्ट सगळेजण धडपड करत असतात. आम्ही देखील त्यातलेच एक आहोत. सध्या आम्ही जे राहतो ना हे रेंटेड अपार्टमेंट आहे. आम्ही सध्या भाड्याच्या घरात राहतोय, पण आमचं सुद्धा स्वप्न आहे की कधी ना कधी आपलं देखील स्वतःचं हक्काचं असं घर व्हावं. आता जर बघायला गेलं तर एखाद्या middle Class फॅमिलीचं स्वतःचं मुंबईमध्ये हक्काचं घर घेण्याचं बजेट एक ॲव्हरेज आपण तीस ते चाळीस लाख रुपये जरी पकडलं तरी तीस ते चाळीस लाखामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये घर येणं हे इम्पॉसिबलच आहे. त्यामुळे दुसरा पर्याय आपल्याकडे उरतो तो म्हणजे नवी मुंबई. तर आज मी तुम्हाला एका अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे त्या प्राइस रेंजमध्ये एक फ्लॅट आम्ही बघितलेला आहे. सो माझे काकाच येतात आता, ते बघण्यासाठी त्यांनाच आम्ही तो दाखवणार आहे. तर तो एक प्राइस रेंज आहे तीस ते चाळीस लाखामध्ये एक वन बी एच के आज त्यांना दाखवणार आहे आणि तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे की नवी मुंबईमध्ये तीस ते चाळीस लाखामध्ये कशी प्रॉपर्टी तुम्हाला मिळते. खाली चाललोय, तू खा जरा वेळ थांब, फिर खाली, आम्ही जाऊन येतो बाहेरून लगेच. बाळा चल, येते चल. तर नाना, हे पनवेल स्टेशन आहे, इथे आपण त्या साईडला होतो, आता फिरून या साईडला आलो. ठीक आहे, तर इथून तुम्ही डिस्टन्स कॅल्क्युलेट करा आता किती वेळ लागतोय आपल्याला पोहोचायला तिकडे. तर मॅप इथून तीन किलोमीटर आहे आतमध्ये. तर जी लोकेशन आपण बघायला निघालो तिथून तीन किलोमीटर आहे आणि स्कूटीचं टायमिंग दाखवतं इथून तिथे पोहोचण्याचं दहा मिनटं आहे. बाय डिस्ट बाय वॉक तर खूप जास्त असणार आहे. तर आता जाऊन आपण ती लोकेशन पण बघूया की नक्की आहे कुठे. तर आपण पोहोचलो आता त्या लोकेशनवरती. तर एक्झॅक्ट सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये नाही दाखवता येणार as a privacy purpose, but एक मेन एरियाचं नाव तुम्हाला मी दाखवून देतो की मी पनवेलपासून कुठे आलो आणि इथून त्या फ्लॅटची काय किंमत असणार आहे ते. तो समोर काकाजीनी वाडी आहे आणि याच एरियातला तो फ्लॅट आहे. जाऊन आपण आता तो फ्लॅट बघूया. तर हा फ्लॅट आहे डबल झिरो वन. फ्लॅटचा नंबर देखील खूप छान आहे आणि आतमधून जर बघाल तर हा इतकासा याचा हॉल आहे. या हॉलमधून जर आपण आतमध्ये गेलो तर या तर इतका किचन आहे. हा किचन मला थोडासा स्पेशियसच वाटला. त्यासोबत इकडे वॉश बेसिन दिलेलं आहे, इकडे बाथरूम आणि टॉयलेट दोन सेपरेट केलेले आहे, जे चांगली गोष्ट आहे. आणि त्यासोबत जर ही बेडरूम बघाल तर एवढीशी अशी बेडरूम आहे आणि त्यासोबत बेडरूममधूनचा, हॉलमधूनचा आणि किचनमधूनचा व्ह्यू तुम्हाला हा मिळून जातो. सगळ्याच्याच विंडो या साईडला काढलेल्या आहेत, त्यामुळे हा गार्डनवाला थोडासा व्ह्यू बघायला मिळतो. तर एक्झॅक्ट आता मला मेजरमेंट नाही आहे, कोणी एजंट आपल्यासोबत आलेला नाही. मेजरमेंट घेऊन बघूया की हॉलची साईज काय आहे, किचनची साईज काय आहे किंवा बेडरूमची साईज काय आहे ती.
आठ आठ
असं आठ फूट आहे आणि असं बघूया, हां असं आठ आहे ना, आठ फूट आठ इंच.
आठ आठ आहे. आठ फूट आहे. आठ आठ इंच. आठ इंच. हा, आठ फूट आठ इंच म्हणजे
बघ, तेरा फूट बघ.
तर हॉलची आम्ही आता जस्ट मेजरमेंट घेतली तर हॉल आपल्याला साडेआठ ते तेरा फूटच्या आसपास मिळतो. तर हा जो किचन आहे हा साडेसात बाय साडेसात भरतोय. तर आता बेडरूम बघूया की बेडरूमची साईज आपल्याला काय मिळते ते.
नऊ.
नऊ फूट, मग अशी आठ असेल,
आठ नसेल, कमी असेल.
आठ.
आठ ना
आठ बाय
नऊ बाय आठ.
दोन बाय.
तर हा जो बेडरूम आहे हा नऊ बाय आठचा आहे. थोडंसं मी वाईड अँगलमध्ये शूट करतो त्यामुळे कदाचित तुम्हाला व्हिडिओमध्ये तो स्पेस खूप मोठा वाटत असेल.
थोडं लवकर सांगावं लागेल, आयदर हा नाहीतर हा तरी, म्हणजे ते लोक दुसरं जे गिराईक आहे त्याला ते लोक सांगतील.
संध्याकाळीच.
हा.
रिक्षाचे पण शेअरिंगचे वीस रुपये काहीतरी आहे.
हा, येईल त्यांना.
फोटो वगैरे काय काढायचे असेल तर काढून घे.
फोटो काढायचा काढ.
व्हिडिओ.
तर आता एक्झॅक्ट त्या लोकेशनवरती मी उभा आहे. पनवेलपासून इथे येण्यासाठी तुम्हाला एक्झॅक्ट दहा ते अकरा मिनटं लागतात, तीन किलोमीटरचा डिस्टन्स आहे. आणि त्यासोबत जर तुमच्याकडे स्कूटी नसेल किंवा कार नसेल, तुम्ही जर ऑटोने इथे आलात तर त्या ऑटोचे वीस रुपये असं भाडं आहे. तर फ्लॅट बघून येता येताना अक्षरशः अंधार पडला आणि घरी आल्यावरती एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे की यार मनूला आपण खाली सोडलं होतं आणि मी डायरेक्टली वरती आलो. वरती आल्यावरती आठवलं की मनू खाली आहे. तर बराच वेळ झाला ती खाली आहे आणि ती कदाचित आम्हाला शोधत असणार आहे. तर आता जाऊया पटकन तिला घेऊया आणि वरती येऊया. तर मनूचा आवाज येतोय आम्हाला, बराच वेळ झाला खाली, तर ते तिलाच बघायला आम्ही खाली चाललोय. पण तिच्या घुंगराचा आवाज असा आला की असं वाटलं की ती खालून आता कुठेतरी दुसरीकडे गेली आहे. तर खूप जास्त ओरडते ती, काय माहित काय झालं.
कुठे आहे ग?
मनू वरती आहे ती, खाली आहे खाली. तर आमची वाट बघत ती फोर्थ फ्लोअरला गेली आणि लिफ्टने आम्ही खाली आलो आणि ओरडते कंटिन्यू ती. ये इकडे मना,
मनू, ए मनू, आली आली.
ये खाली. आली पळतच आली आता ती.
ये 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 ये,
कुठे आहे मनू? कुठे पळते ग? हा आम्हाला शोधत वरती गेली तू. हो ग माझी सोडली ती वरती गेली आम्हाला शोधत.
चला चला चला.
चला. हो ग, कशी कशी मस्ती करते आता. होय थांब थांब, आली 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 आली. <laughs> खाली बसली टायरच्या इथे. ओ ग काय बघते तिकडे? आम्ही चाललो चाललो आम्ही म्हणा. आता कशी आली?
तर म्हणून आता तीन वर्षाची झाली आणि ती आता आम्हाला इतकी सवय झाली की तिचं जे आता ओरडणं होतं ना ते अजिबात सहन नाही होत. त्यामुळे असं एकदम कसं तरी होतं जेव्हा ती ओरडते म्हणा किंवा तिला काय झालं तरी, इतकी सवय झाली तिची. तर आता जर तुम्हाला मी वन बी एच के दाखवला ना, त्या वन बी एच केची कॉस्ट अराउंड तीस ते पस्तीसच्या मध्ये आहे. आणि तसं बघायला गेलं तर तो वन बी एच के त्या प्राईस रेंजला साजेस आहे, कारण नियर स्टेशन तुम्हाला जर बघायला गेलं तर एखादा फ्लॅट पनवेलमध्ये तरी फिफ्टी सिक्स्टी सेवन्टीच्या आसपास जातोच आहे. फिफ्टी तर मुश्किलनी मिळतो आता, सिक्स्टी सेवन्टी एटीपर्यंत सुद्धा इथे वन बी एच केचे वन बी एच केचे आता रेट चाललेले आहेत. आणि सध्याच्या कंडिशनला घर घेणं नवी मुंबईमध्ये सुद्धा खूप हार्ड झालेलं आहे. त्यामुळे घराचं महत्त्व ज्याच्याकडे घर नाही हे त्याला समजू शकतं, आणि त्याहून जास्त मला असं वाटतं की घराचं महत्त्व त्याला समजू शकतं ज्याचं घरापासून लग्न होत नाही. काय वाटतं तुला?
हो, खरं आहे ते. जसं आता श्री बोलला की जस्ट because एखाद्या मुलाकडे घर नाही आहे स्वतःचं, त्याच्यामुळे बऱ्याचदा असं होतं की लग्नासाठी नकार मिळतो. आणि जरी लव्ह मॅरेज असू देत, अरेंज मॅरेज असू देत, लगेच आईवडील तयार नाही होत त्या गोष्टीमध्ये, भले मुलगा मुलगी स्वतःला पसंत करतायत. आणि कारण की घर घेणं ही एवढी सोपी गोष्ट नाही आहे की लगेच ती पॉसिबल होईल एका यंग मुलाला. बऱ्याचदा असं होतं की मुलं स्ट्रगल करतायत जस्ट because की त्यांना लग्न करायचं आहे त्यांच्या जे अ, मनपसंत पार्टनरसोबत आणि काही गोष्टींमुळे ती गोष्ट अडती आहे, तर खूप आहे स्ट्रगल करतात. कधी कधी असं होतं की त्या आईवडिलांनी पण विचार करायला हवा आहे की त्यांना ह्या एजमध्ये, म्हणजे जसं की पंचवीस ते तीस ह्या वयामध्ये स्वतःचं घर घेणं पॉसिबल झालं होतं का त्या काळामध्ये? काहींना झालंही असेल पण काहींना नाही. प्रत्येकाची सिच्युएशन ही वेगवेगळी असते. सध्याची सिच्युएशन बघता की अ, घराचे जे रेट्स आहेत, भले मुंबई असू दे, नवी मुंबई असू देत आणि अगदीच अंबरनाथ वगैरे त्या साईडला सुद्धा रेट हे गगनाला भिडणारे आहेत आणि एवढं शक्य नाही आहे सध्याच्या काळामध्ये इझिली घर घेणं, अगदीच ते तीस लाखाचं का असेना. त्यामुळे माझी आता स्वामींना एवढीच इच्छा आहे की सगळ्यांचं स्वतःचं हक्काचं घर व्हावं, कारण की स्वतःच्या हक्काच्या घरात राहण्याची फिलिंग ही वेगळी असते आणि काहीतरी बोलतात ना, आयुष्यात आपण काहीतरी अचीव केलं ही फिलिंग्स असते. त्यामुळे प्रत्येकाचं घर व्हावं ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
मला तर असं वाटतं की हा व्हिडिओ मला इथेच संपवावा लागणार आहे, कारण खूप असे मॅच्युअरली गोष्ट आपण या व्हिडिओमध्ये बोललोय. जर तुम्हाला या व्हिडिओमधून काही घेता आलं तर नक्कीच घ्या, आणि काही मला सांगायचं असेल तर ते देखील मला खाली कॉमेंट करून नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. तर काही कारणास्तव जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा, आणि तुम्ही जर अजूनपर्यंत shrees Angelला सबस्क्राईब केलं नसेल तर करा, कारण तुम्हाला आता डेली व्हिडिओज बघायला मिळणार आहेत. आणि असंच मी ठरवलं होतं, तेवढ्यात या बाबूरावने आपली साथ सोडली, आपला लॅपटॉप खराब झाला. सो काही नाही, अडचणी येतच राहतात, त्यावरती मात करूनच आपल्याला पुढे जायचं आहे. तर बघूया, जो भी है सब ऑलराईट है म्हणत पुन्हा उद्या सकाळी उठून आपल्या दिवसाची नवीन सुरुवात करूया.
आणि जस्ट because घर नाही आहे म्हणून आ- आपल्या लाईफ पार्टनरला गमवू गमवावं लागू नये किंवा कुठलाही मुलगा बिना लग्नाचा राहू नये असं वाटत नाही. सॉरी, मी तुझं खराब केलं व्हिडिओ. <laughs>